अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झोपेत असताना शरीराला अचानक झटका बसणे आणि खाली पडल्यासारखे वाटणे यालाच शास्त्रीय भाषेत हिप्निक जर्क किंवा हायप्नॉलॉजिक जर्क असे सुद्धा म्हणतात. हा एक सामान्य अनुभव आहे जो जवळपास 70% लोकांना कधी ना कधी येतोच. हा अनुभव येण्याची अनेक कारणे आहेत आणि त्यामागे शास्त्रीय तसेच आध्यात्मिक दोन्ही पण दृष्टिकोन आहेत. आपला प्रश्न दत्तगुरूंच्या संकेताशी संबंधित असल्याने आपण या दोन्ही पैलूंना एकत्र घेऊन सविस्तर माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला एक चांगला दृष्टिकोन पाहण्यास नक्कीच मिळेल. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. सर्वप्रथम आपण यामागे शास्त्रीय कारण काय आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे ते समजून घेऊया. विज्ञान समजून घेऊया. झोपेच्या सुरुवातीच्या अवस्थेत आपले शरीर शिथिल होऊ लागते आणि मेंदू शांत होतो. याला NREM non rapid eye movement झोपेची पहिली अवस्था असे म्हणतात. या अवस्थेत आपले स्नायू हळूहळू शिथिल होत असतात. कधी कधी मेंदू आणि स्नायू यांच्यात योग्य समन्वय न झाल्याने किंवा काही इतर कारणामुळे मेंदू स्नायूंना शिथिल करण्याऐवजी अचानक उत्तेजित करतो आणि स्नायूंना आकुंचन पावायला सांगतो. त्यामुळे आपल्या शरीराला झटका बसल्यासारखा अनुभव हा आपल्याला येत असतो. झटका येण्याची काही प्रमुख शास्त्रीय कारणे सुद्धा आहेत. पाहूया. पहिलं कारण तणाव आणि चिंता. जेव्हा आपण खूप तणावाखाली असतो किंवा आपल्याला चिंता सतावत असते तेव्हा आपला मेंदू सतत कार्यरत असतो. त्यामुळे झोपेच्या वेळीही तो पूर्णपणे शांत होऊ शकत नाही. अशा वेळी मेंदू अचानक उत्तेजित होऊन स्नायूला हा झटका बसतो. दुसरा कारण आहे झोपेचा अभाव. जर तुम्ही पुरेशी झोप घेत नसाल तर तुमचे शरीर आणि मन खूप थकलेले असते. त्यामुळे झोप लागण्याच्या प्रक्रियेत अडथळे निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळं मेंदूला आराम योग्य प्रकारे मिळत नाही. त्यामुळे सुद्धा तुम्हाला झोपेत झटका बसल्यासारखं हे वाटत असतं. चला, तिसरं कारण काय आहे तर कॅफिन आणि उत्तेजक पदार्थ. झोपण्यापूर्वी तुम्ही कॉफी, चहा किंवा इतर कॉफीयुक्त पदार्थ घेतल्यास मेंदूची क्रियाशीलता वाढते. त्यामुळे झोपेची प्रक्रिया बाधित होते आणि हिप्निक जर्कचा अनुभव तुम्हाला येऊ शकतो. चौथा आहे व्यायाम. झोपण्यापूर्वी लगेच खूप व्यायाम केल्यास सुद्धा स्नायू आणि मज्जासंस्था खूप उत्तेजित होते. त्यामुळे झोपेच्या सुरुवातीला असे झटके येऊ शकतात. अनियमित झोप. झोपेच्या वेळा अनियमित असल्यास शरीराची जैविक घड्याळ सर्केडियन रिधम बिघडते. त्यामुळे झोपेच्या प्रक्रियेत अडथळे येतात. थोडक्यात काय तर शास्त्रीय दृष्टिकोनातून हे एक सामान्य शारीरिक आणि न्यूरोलॉजिकल कार्य आहे. त्यामुळं घाबरून जाण्याची काहीही गरज नाही. हे आपल्या शरीराच्या नैसर्गिक कार्याचा एक भाग असू शकतं असं विज्ञानाच्या दृष्टिकोनातून सांगितलं जातं. तर आता पाहूया आध्यात्मिक कारण काय आहे. आता आपला दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजेच आध्यात्मिक संबंध. भारतीय अध्यात्म आणि गूढविद्येत अशा अनेक घटनांना केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातून न पाहता त्यामागे काहीतरी सखोल आध्यात्मिक संकेत असल्याचे सुद्धा मानले जाते.
पहिला संकेत म्हणजे आत्म्याच्या प्रवासाचा. अनेक आध्यात्मिक ग्रंथानुसार झोपेच्या अवस्थेत आपला आत्मा शरीरातून थोडा वेगळा होऊन सूक्ष्म रूपात प्रवास करतो. या प्रवासात तो अनेक अनुभव घेत असतो. जेव्हा आत्मा पुन्हा शरीरात प्रवेश करतो तेव्हा कधी कधी हा प्रवेश अचानक होतो आणि त्यामुळे शरीराला झटका बसतो. हे खाली पडल्यासारखे वाटणे हे सुद्धा त्या आत्म्याच्या सूक्ष्म प्रवासाचे लक्षण आहे. जर तुम्हाला असा अनुभव येत असेल तर दत्तगुरू तुम्हाला तुमच्या आत्मिक प्रवासासाठी जागृत अवस्थेतील साधनेची आठवण करून देत असतात असे मानले जाते आणि तुम्हाला ते अध्यात्माच्या मार्गावर अधिक लक्ष देण्यासाठी घोषित करत असतात. दुसरा आहे नकारात्मक ऊर्जा. काही आध्यात्मिक साधक आणि जाणकारांच्या मते जेव्हा आपण झोपेत असतो तेव्हा आपले शरीर अधिक संवेदनशील होते. अशा वेळी आपल्या आजूबाजूला सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा असू शकते. झटक्याने जाग होणे हे दत्तगुरूंचे तुम्हाला एक संरक्षण चिन्ह असू शकते. याचा अर्थ तुमच्या आजूबाजूला काहीतरी नकारात्मक ऊर्जा होती आणि दत्तगुरूंनी तुम्हाला त्यापासून वाचवले आहे. त्यांनी तुम्हाला झटक्याने जागृत करून त्या ऊर्जेपासून दूर केले आहे असा सुद्धा अर्थ घेतला जातो. हे एक प्रकारचे दत्तगुरूंचे तुमच्यावर असलेल्या कृपेचे आणि संरक्षणाचे प्रतीक सुद्धा मानले गेले आहे. तिसरा आहे जागृती. आध्यात्मिक मार्गावर असलेल्या साधकासाठी हा एक अनुभव सकारात्मक असू शकतो. हा झटका तुमच्या लुप्त अवस्थेतील चेतनेला जागृत करण्याचा प्रयत्न असू शकतो. दत्तगुरू तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही तुमच्या आध्यात्मिक मार्गावर प्रगती करत आहात आणि तुम्हाला आता अधिक जागृत होण्याची गरज आहे. हे संकेत तुम्हाला तुमच्या अंतर्मनातील शक्ती ओळखण्यासाठी आणि तुमच्या साधनेमध्ये अधिक एकाग्र होण्याची प्रेरणा देतात. हे संकेत भविष्यातील घटनेवर सुद्धा असू शकतात. काही वेळेस असे झटके येणे हे भविष्यातील काही घटनेचे पूर्व संकेत असू शकतात. हे संकेत सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही सुद्धा असू शकतात. दत्तगुरू तुम्हाला सतर्क करत आहेत किंवा तुम्हाला काहीतरी महत्त्वाचे सांगण्याचे प्रयत्न करत आहेत असे मानले जाते. अशा वेळी तुम्ही शांतपणे बसून दत्तगुरूंचे ध्यान केल्यास तुम्हाला कदाचित या संकेताचा अर्थ मिळू शकतो. दोन्ही दृष्टिकोन एकत्र घेतल्यास तर काय होतं बघूया. या घटनेमागील वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दोन्ही बाजू पाहिल्या तर एक सुज्ञ आणि एक तर्कशुद्ध व्यक्ती म्हणून आपण या दोन्हीकडे पाहू शकतो. त्यांचा आदर करणे सुद्धा आपल्याला त्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. या दोन्ही गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. पहिलं म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार केला तर ते झटके हे वारंवार येत असतील आणि त्यामुळे तुमच्या झोपेवर परिणाम होत असेल तर सर्वात आधी तुम्ही तुमची जीवनशैली सुधारण्याचा विचार करा. दुसरं म्हणजे तुम्ही तुमचे विचार तुमचं तणाव हे कमी करा, नियमित झोप घ्या, कॅफीनचे सेवन टाळा आणि नियमित व्यायाम करा. जर या उपायाने फरक पडत नसेल तर डॉक्टरचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचं आहे. आध्यात्मिक दृष्टीने विचार केला तर जर तुमची जीवनशैली संतुलित असेल आणि तुम्हाला असे अनुभव येतील तर तुम्ही हा अनुभव एक आध्यात्मिक संकेत म्हणून सुद्धा ओळखू. दत्तगुरू तुमच्यावर कृपा करत आहेत आणि तुम्हाला आध्यात्मिक मार्गावर अधिक लक्ष देण्यास सांगत आहे असे मानणे तुमच्यासाठी सकारात्मक असू शकते. अशा वेळी तुम्ही दत्तगुरूंचे स्मरण करू शकता, त्यांची उपासना करू शकता किंवा थोडा वेळ ध्यान करू शकता. यातून आपल्याला गुरु काय शिकवतात तर झोपेत शरीराला झटका बसणे आणि खाली पडल्यासारखे वाटणे हा एक सामान्य अनुभव आहे. यामागे शास्त्रीय कारण आहेत, पण दत्तगुरूंच्या भक्तासाठी हा एक खास संकेत असू शकतो. हे दोन्ही दृष्टिकोन परस्पर विरोधी असून ते एकमेकांचे पूरक आहेत. वैज्ञानिक दृष्टीने हे तुमच्या शरीराची एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, ज्याला योग्य जीवनशैलीने नियंत्रित करता येते. आध्यात्मिक दृष्टीने हे दत्तगुरूंचे तुमच्यावर असलेले प्रेम, कृपा आणि संरक्षणाचे प्रतीक आहे, ज्यामुळे जेव्हा तुम्हाला असा अनुभव येईल तेव्हा घाबरून जाण्याऐवजी त्यांचा एक सकारात्मक दृष्टीने विचार करा. जर तुम्हाला हा एक आध्यात्मिक संकेत वाटत असेल तर दत्तगुरूंचे स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. जर तुम्हाला हे वारंवार होत असेल आणि तुम्ही अस्वस्थ असाल तर आपल्या जीवनशैलीत सुधारणा करून घ्या. एकंदरीत हा अनुभव तुम्हाला तुमच्या शरीराच्या आणि मनाच्या गरजाकडे लक्ष देण्यास आणि तुमच्या आध्यात्मिक मार्गावर अधिक जागृत होण्यास शिकवतो. ही एक प्रकारची आंतरिक जागृती आहे जी तुम्हाला एक चांगला आणि सुखी जीवन जगण्यास मदत करते. तर आज आपण सर्व गोष्टीवरून एवढं लक्षात येते की आपल्या की झोपेत जर तुम्हाला झटका बसत असेल किंवा खाली पडल्यासारखं जर वाटत असेल तर यामागं दोन्ही कारणे असू शकतात. परंतु तुम्हाला जर त्याचा जास्त त्रास होत असेल तर तुम्ही अनुभवी डॉक्टर किंवा ज्योतिषतज्ञाकडे जाऊन त्याचं निवारण नक्कीच करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.